नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आपण एक माहिती बघणार आहोत, ती आहे साप्ताहिक सकाळ अंकाची. तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल की साप्ताहिक सकाळ तुम्ही अंक बघितला असेल तो, की एक छोटंसं साप्ताहिक असतं, त्याची किंमत पण अगदी 20 ते 25 रुपये असते आणि तो अंक एका विशिष्ट विषयावर असतो, जसं की खाद्यपदार्थ, भ्रमंती किंवा आरोग्यविषयक किंवा कधी सिनेतारका यांची माहिती. तुम्ही पाहिला असेल तो विशेषांक. आणि दिवाळीच्या वेळेस तर अगदी त्यांचा दिवाळी पदार्थांचा खास असा साप्ताहिक तो निघतो. तर त्या साप्ताहिक अंकासाठी सकाळकडून लेखन मागवलेलं आहे आणि जर तुम्हाला तशा विषयावर लेखन करायची इच्छा असेल तर या सकाळ साप्ताहिकसाठी तुम्ही तुमचं लेखन देऊ शकता. आता हे सकाळ साप्ताहिक आहे, हे दर महिन्याला प्रसिद्ध होत असतं, पण ह्या अंकाचं पूर्वनियोजन म्हणजे 1.5-2 महिने या अंकाला प्रकाशित व्हायला लागत असतात. मग त्या अनुषंगाने तसं लिखाण हे मागवलं जातं. त्यासाठी त्यांचे काही नियम आणि अटी आहेत. आता समजा साप्ताहिक सकाळसाठी तुम्ही नैमित्तिक विषयाचं लिहिणार असाल, म्हणजेच नैमित्तिक विषय म्हणजे कुठले, काही विशिष्ट दिवस आहेत, सणसमारंभ आहेत, दिनविशेष आहेत, स्मरण आहे, जयंती आहेत. जसं की आपण आता परवा 21 मार्चला कविता दिवस साजरा केला, मराठी भाषा दिन झाला, महिला दिन झाला, असे जे सणसमारंभ आणि विशेष दिवस असतात त्यासाठी त्यांचा एक नियम आहे. आता समजा येणाऱ्या एप्रिल महिन्यात अक्षय तृतीयासाठी जर तुम्ही लेखन देणार असाल, लेख देणार असाल, तर त्यासाठी काय करायचं, तर तुम्ही ज्या विषयावरती लिहिणार आहे त्याचं थोडक्यात गोषवारा म्हणजे संक्षिप्त सारांश, तुम्हाला काय सांगायचं आहे त्या लेखामध्ये किंवा तुम्ही कशा पद्धतीने लिहिणार आहात, त्या लेखामध्ये कुठल्या गोष्टी तुम्ही समाविष्ट करणार आहात, याचं थोडक्यात लिखाण त्यांना करून पाठवायचं आहे त्यांच्या मेल IDवरती. याला संक्षिप्त गोषवारा म्हणतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं, बाबा मी ह्या विषयावरती असं असं लिहिणार आहे, तर तसं तुम्ही अगोदर त्यांना लिहून पाठवायचं, कारण या अंकाला प्रकाशित व्हायला, या अंक पूर्ण व्हायला 1.5 ते 2 महिने लागतात. त्या अनुषंगाने फक्त नैमित्तिक विषय म्हणजे जे सणसमारंभ, विशिष्ट दिवस, दिनविशेष, स्मरण दिवस वगैरे या दिवसासाठी लेखन करणार असतं, त्यासाठी हा नियम आहे की तुम्ही जे काही लिखाण करणार आहात त्याचं थोडक्यात त्यांना सारांश किंवा गोषवारा त्यांना लिहून पाठवायचा आहे. तो जर त्यांना आवडला तर ते तुमच्याकडून नक्कीच लेखन मागवून घेतील. तर हे त्यांच्या मेलवरती तुम्हाला अगोदर पाठवायचं आहे, मग ते तुम्हाला कळवतील. हा एक झाला नियम. आणि दुसरा विषय म्हणजे मी म्हटलं तसं की खाद्यपदार्थ आणि भ्रमंती, म्हणजे फूड ब्लॉग लिहिणार असाल आणि पर्यटनविषयक जर तुम्ही लिहिणार असाल तर यासाठी संक्षिप्त गोषवारा पाठवायची गरज नाही, म्हणजे सारांश पाठवायची गरज नाही. तुम्ही या विषयासाठी फक्त हे दोन विषय, खाद्यपदार्थ आणि भ्रमंती म्हणजे फूड आणि पर्यटन, यासाठी लेखन करणार असाल तर डायरेक्ट लेखन त्यांना तुम्ही पाठवू शकता. मग हे लेखन जर तुम्ही त्यांनी जर घेतलं, तुम्हाला स्वीकारलं तुमचं लेखन, तर पुढच्या 3 आठवड्यामध्ये ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील की तुमचं भ्रमंतीचं किंवा खाद्यपदार्थावरचा ब्लॉग आम्ही घेतलेला आहे.
तर साप्ताहिक सकाळ साप्ताहिकसाठी आपला मजकूर युनिकोडमध्ये टाईप केलेला असावा, मजकुराचे शुद्धलेखन तपासलेले असावे आणि टाईप केलेल्या लेखाची DOC म्हणजे डॉक्स फाईल, म्हणजे आपण जे वर्ड फाईलमध्ये लिहितो तीच त्यांना पाठवून द्यायची आहे, मेलवरती पाठवायची आहे. डायरेक्ट तुम्ही टाईप केलं व्हॉट्सअपवर लिहितो तसं आणि पाठवलं असं नाही आहे. तुम्ही वर्डमध्ये लिहा आणि तिथून त्यांना ते पाठवा. PDF वगैरे पाठवायचं नाही आहे, फक्त त्या डॉक्युमेंट म्हणजे वर्ड फाईलमधूनच त्यांना पाठवायची आहे. हस्तलिखित किंवा फोटो काढलेलं असं काही त्यांना मजकूर चालणार नाही आहे. तसेच मजकुरासोबत आपला संक्षिप्त परिचय द्यावा, म्हणजे आपला पत्ता, ईमेल, मोबाईल नंबर आणि आपला स्वतःचा फोटो. आणि तसंच जर आता खाद्यपदार्थ आणि पर्यटन हा विषय म्हटल्यावर तिथं तर तुम्ही फोटो पण देऊ शकता. तुम्ही मासिकात पाहिलं असेल की तिथं फोटोही असतात. समजा पर्यटन विषय घेतला आहे तुम्ही, कोकणाबद्दल लिहिताय तर कोकणातले काही फोटो असतील तर ते तुम्ही फोटो गुगलवरून फ्रीमधले घ्यायचे किंवा कुठून घेतलेत किंवा स्वतः काढलेत हे मेन्शन करायचं आणि फोटोसुद्धा JPG फॉर्मॅटमध्ये पाठवावेत. JPG format, आता हे JPG format काय असतं तर जो कुठला फोटो असेल तो फोटो तुम्ही तुमचा मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये असतो तर तुम्हाला तो फोटो JPGमध्ये फॉर्मॅट करायचा आहे. म्हणजेच गुगलवर जायचं आणि सर्चमध्ये टाकायचं photo convert in JPG, photo convert in JPG, तर तिथं ते कन्व्हर्टेशनचं ते येतं तुम्हाला, म्हणजे तो पर्याय येतो. तिथं तो गॅलरीतला फोटो तुमचा डाउनलोड करायचा आणि गुगल आपोआप तो फोटो JPGमध्ये ट्रान्सफर करतो. तो फोटो घ्यायचा आणि तो फोटो त्या लेखासोबत पाठवायचा आहे. आता हे फोटो जसं म्हणलं तसं कॉपीराईट फोटोचे कुठून फोटो घेतलेला आहे, तो फ्रीमधला असेल तर काही हरकत नाही, पण जर तुम्ही कुठून दुसऱ्याचा घेतला असेल फोटो किंवा स्वतः काढला असेल चालतो, पण दुसऱ्याचा घेतला असेल तर त्याला कॉपीराईट तसं लिहा की हा फोटो गुगलवरचा आहे, PC source Google, Google photo साभार गुगल असं काहीतरी लिहा. समजा आता तुम्हाला हे झालं फूड पॉईंट, पर्यटन आणि पुस्तक परिचय यासाठी पण तुम्हाला गोषवारा द्यायची गरज नाही. पुस्तक परिचय हा पण एक विषय दिला आहे त्यांनी. म्हणजे समजा एखादं पुस्तक तुम्ही वाचलं किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा मित्रमैत्रिणींचं पुस्तक प्रकाशित झालं आहे त्याचा परिचय जर तुम्हाला करून द्यायचा असेल, त्याच्यावर तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही ते डायरेक्ट लिहू शकता. म्हणजे पुस्तक परिचय, खाद्यपदार्थ आणि भ्रमंती या तीन विषयावरती तुम्ही डायरेक्ट लेखन करू शकता. फक्त जे नैमित्तिक विषय आहेत, सणसमारंभाचे आहेत, जे खास विषय आहेत त्यासाठी संक्षिप्त गोषवारा पाठवणं गरजेचं आहे. तर साप्ताहिक सकाळकडे परीक्षणासाठी पाठवल्या जाणाऱ्या पुस्तकांपैकी काही निवडक पुस्तकांवरच परिचयात्मक लेखन प्रसिद्ध होते. म्हणजे जे तुम्ही पुस्तकात पुस्तक परिचयाचं जे पाठवणार आहात तर ते त्यांना आवडलं तर म्हणजेच ते त्यांना व्यवस्थित वाटलं ते पुस्तक तरच ते त्याबद्दलचं लेखन ते तिथं प्रसिद्ध करू शकतात.
आणि तसंच लेखन करण्यापूर्वी त्या पुस्तकाची प्रत संपादकांकडे पाठवायची आहे. म्हणजे कोणत्या पुस्तकावर तुम्ही लिहिलं आहे ते पाठवायचं आहे. लेखकाचं नाव, संपादकाचे नाव, प्रकाशन, पुस्तकाची एकूण पाने किती आहेत आणि किंमत किती आहे, हे सगळं फक्त पुस्तक परिचयासाठी लिहिणं असलं त्यासाठी पाठवायचं आहे. आणि आपला हा जो लेख आहे, लेखन आहे, या अगोदर कुठेही प्रकाशित केलेलं नसावं, ते स्वतंत्र असावं असं संपादकांना तुम्ही स्पष्ट कल्पना द्यायची. म्हणजे जेव्हा लेख पाठवाल तेव्हा तुम्ही तिथे लिहा की हा स्वतंत्र, कुठेही प्रसिद्ध न झालेला, अप्रकाशित असं हा माझा ब्लॉग किंवा लेख आहे. तर तुमचं जर त्यांना लेखन आवडलं आणि खरोखरच त्यांच्या साप्ताहिक सकाळसाठी जर ते योग्य असेल तर नक्कीच ते तुमचं लेखन मागून घेतात आणि अशा पद्धतीने तुमच्या लेखनाला प्राधान्य दिलं जातं. आणि प्रसिद्धीसाठी येणारे जे निवडक आणि दर्जेदार ब्लॉग आहेत तेच त्या त्यांच्या साप्ताहिक सकाळमध्ये प्रसिद्ध करतात. त्यामुळं विषय तसे खूप चांगले आहेत आणि थोडा अभ्यास करून तुम्ही लिहिलं तर नक्कीच हे लेखन तुमच्या साप्ताहिक सकाळमध्ये येऊ शकतं. तर अगदी भ्रमंती किंवा खाद्यपदार्थ आणि समारंभ याच्यावर तुम्ही लिहू शकता. थोडंसं अभ्यास करा, वाचन करा आणि सकाळ साप्ताहिकसाठी तुमचं लेखन नक्की पाठवून द्या. त्यांचा मेल ID मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि त्यांचे नियम पाळून तसंच लिखाण करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशीच माहिती तोपर्यंत धन्यवाद.